मिस्त्री आज काय कामात नियोजन?
हा अरे वाळू टाकाय सांगितली, वाळू याय नाही. बघ काहीतरी करू, भंगार बिंगार तास आपण ते तसं करू मग करू ना आज.
ते कॉलम भरायचे होते ना,
मग आपला रोज तर काढून घेऊ आपला आपण.
ते इटा टाकायच्यात परत.
हम्म, तेवढं आज करून घेऊ, म्हणजे काय होईल उद्या त्याला सांगतो मी वाळू आणायला, नाही तर मग आपल्याला दुसरीकडे कुठेतरी जायला भंगार बिंगार कुठेतरी जावं लागेल भंगार बिंगार गोळा करायला.
चालतंय. एवढी पण नाही राव भंगार क्वालिटी आपली.
ऐक ना, तिथे नदीच्या पलीकडे तो एक माणूस आहे, त्याला सहा आणि दोन गडी लागतात, यायचं का?
अहो इतकी तुमची भंगार क्वालिटी का मिस्त्री, माझा पगार देऊन टाका भाऊ.
अरे थांब की बाया, त्यांचाच फोन आला. कोणाचा फोन आलाय काय माहिती. हॅलो, इकडं गावात आहे. अहो थांबा की, देतो की, देतो ना, उद्या पगार होईल आमचा, देतो तुम्हाला तुमचे वीस रुपये राहिलेले.
अहो काय राव वीस रुपये कोणाची?
गावात दुकानदाराची उधारी. अरे फारसा नेलं एक जणाचं वीस रुपयाचं दुकानातून, त्याचे पैसे मागत आहे.
हां हां देऊन टाका मिस्त्री. काय करता तुमची माझी परिस्थिती सेमच झाली राव.
तुला काय झालं?
ही बघा ना चप्पल चांगली का?
चांगली एवढी
दुकानात हेत उचलली देवळात ना.
गद्दारी मला का नेलं नाही चपला चोरायला?
काय राव माझे पैसे देऊन टाका तुम्ही पटकून.
अरे अरे भैया थांब केला का भैया, थांब देतो तुझे पैसे, थांबला का? बरं ऐक ना, दोन रुपये आहेत दोन.
का
अरे आठ दिवस झालं मला हागवून लागली, मला दोन रुपये नाहीत गोळीला. अरे काय सांगू तुला माझी परिस्थिती. त्या कॉन्ट्रॅक्टमुळे मी सगळं झालंय, मा पदर पैसे गेल्या सगळं, मी भिकार लागलो त्या कॉन्ट्रॅक्टमुळे. तेवढं कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झालं ना. अरे आपल्याकडे लय पैसा आहे, गावतावणी पैसा आहे, फक्त त्या कॉन्ट्रॅक्टमुळे, एका कॉन्ट्रॅक्टमुळे मला सगळंच गेलं, मी बेकार लागलो आता.
काय करा,
मला दोन रुपये नाहीत गोळीला हागवणीच्या.
दोन रुपये देतो आजचे दिवस कामाला नाही.
नाही आज जाऊ ना आपण कामाला खंजर तासायला जाऊ.
बरं ती कॉल मग भरायची होती जरा.
अरे जर ते नाही झालं तर तुला भंगार गोळा करायला नाही तुम्ही, मी तुला कधी उपाशी मरू देत नाही.
जाऊ का कुठं जाऊ, पैसे टाइम टायमाला देत जावा.
देतो तुझे पैसे लवकर.
ती कोण माणूस आला नवीन?
हे तू आपला जोडीदार आहे तो, मोठा बिझनेसमॅन वाटतो तो. गप आता मी जे बोलन ते बोलायचं. <clears throat> नीट बस, टाईट बस. मी जे म्हणे त्याला हा म्हणत नाही, तो रुपया भेटणार नाही.
नाही नाही म्हणलं म्हणलं
अरे
काय अर्जुन, लय दिवसातून गाठ पडली.
कधी आला?
काय चालू आहे, काय चालू आहे?
तुझे अजून पाय पुरत नाही तुझ्या गाडी.
काय अरे पाय पुराय काय गाडीच घेतली ना त्याच्यामुळे तशी. काय विषय आहे तुझं, काय चाललंय?
हे बघ, हे अरे पलीकड बस.
ऑफिसला कधी जायचंय? काय विषय चाललाय तुझा आता?
जायचं आता, ते एक मस्त मोठ्या कंपनीत मॅनेजर झालो आता.
हा हा.
चांगलं पगार पाणी चालू आहे.
ह्यो ह्यो मित्र कोण आहे?
तो बँकेत मॅनेजर आहे
हा का?
हम्म.
आपल्या कंपनीच्या थोडं पुढे गेलं की ते हे बँकेत, त्यात मॅनेजर झालाय.
हा हा हा. मॅनेजर आहे, पेमेंट वगैरे चांगला असेल.
हो, चांगलं.
हा हा. तुझं काय चाललंय अर्जुन?
काय तू
अजून तुझ्या कंपनीचं काय चाललंय विषय?
चांगलं चालू आहे कंपनी, चांगलं चालू आहे सगळं आता. पगार पाणी.
पाय का पांढरं पडल्यात?
अरे ते आपल्या गावातलं पोपट आहे. अरे मग अशी गाडी वाहलो ना, त्यामुळे ते पोपटात झालं
हम्म हम्म. हा हा. फोर व्हीलर कुठे आहे? फोर व्हीलर पण नाही आला.
घरी थोडी.
हा हा
चला, लय दिवस झालं टू व्हीलर चालवली नव्हती, कारण कारण सारखं येणं जाणं फोर व्हीलरच मध्ये येते ना.
हा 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 हा
हो, ते ए सी वगैरे. अरे एअर कंडिशन रूम आहे मला तिथे.
हा हा हा. चांगलं राव तुमचं, चांगलं केलं राव तुम्ही ए सी घेतलं.
लय मोठा एसी बरं का त्यांच्या घरात.
हा ना, चांगलं आहे राव, खरंच भारी केलं.
हो. तुमचं पहिल्यापासून रिलेशन चांगलं आहे का?
हा, मित्र आहे राव ह्यो माझा.
हा का?
हा, लहानपणापासून आम्ही सोबत संगच आहे.
लहानपणीचा मित्र आहे माझा.
मी काय झालं, दोन वर दोन तीन वर्ष झालं तर राहायला आलो ना, तेव्हापासून आमची ओळख झाली.
हा हा हा. तुम्ही आताच आलात का?
मी आत्ता मध्ये आलेलो आहे
हा हा. हम्म, हम्म. चाललंय वाईन शॉप इथं दोन तीन, किराणा दुकान चाललंय, बरं चाललंय आपलं. काय आहे थोडं.
Wine shop.
हा, काय नाही मित्र, आपलं एक किराणा दुकान आहे, दोन वाईन शॉप आहे इथं.
दोन सोबत.
हा. <clears throat>
अं, तुम्ही बाटल्या कुठं टाकता?
काय नाही आपलं क्रॅप मध्ये. पण बाटल्याच का विचारलं? बाटल्याच काय करायचंय?
अहो ती मित्राची कंपनी एक माझ्या.
हा
अरे त्याचं काय आहे, त्याचा इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस आहे.
हा हा हा.
घ्यायचं आणि द्यायचं.
बरं आहे, चांगलं चांगलं चाललंय खरं, चांगली प्रगती करायला लागलाय मित्रांनो.
हा मॅनेजर, चला
हा,
<clears throat> कुठं कुठं निघाले?
टाइम झाला, जातो जरा कंपनीत.
टाइम झाला आम्हाला कंपनी जावं लागते.
हा हा हा.
येऊत का मग?
हो, चालतंय चालतंय, या.
ते बाटल्याच बघा बरं का, कसं आहे
बर बर, चालतंय चालतंय.
काय खाज होते का ना पायाला.
आपलं मित्र जरा लागत आहे त्याला अल्टर कराय, ती बघा.
बर बर बर, करू करू, चालतंय चालतंय.
बरं चल, येऊ का मग?
हो एकदम. अर्जू, खरंच किती दिवसातून भेटलाय का मित्रा.
ये
चला येऊ का?
फोन बिन करत जा आल्यावर.
हा हा, मस्त.
हा, जाऊ का ते?
हा हा,
मी जातो इकडून, मला काम आहे जरा.
बरं बरं. बाटली कुठे?
तिकडे ठेवले असेल बघ.
राव ह्या खेतात ठेवलेलं राव म्या. आय घावली घावली.
चालेल.
सांगा तेवढं ती जोडीदाराला तुमच्या.
काय बाटल्या का?
मग
सांग जरा. तुला म्हणलंय ना मी, तुला मी उपाशी मरू देत नाही.
ती होईन पाण्याला. चला काय ते दुमडत आहे किती गेलो कपडे ती बघ बाटल्या सांगा बरं का.
हा चल चल, बाटा बाटा.
हो ते कारण राव पैशाचं आता कामाला आलोय मी.
अरे काम तर कर की आधी, का तुला आधीच पैसे देऊ? काय उरक पटापटा, कामाला आता आला गेलं की तुला पैसे पाहिजेत.
कपडे घ्यायचे राव.
अरे कपडे इथं अं, दीड वर्ष झालं झालं मला हंड्रेड नाही मला. कपड्याचं काय घेऊन बसला, जसं झालं तसं हंड्रेड नाही मला.
अहो, मला पण घ्यायचे आहे, त्यामुळेच पैसे मागवतोय मी.
उरक पटापटा, घाल पटापटा कपडे, चल चल.
घालतो ना.
तेवढे एवढे येत आहेत ना आपल्याला, तिथे टाका.
तिकडं इकडं नाही, इथं टाकले आहेत का नाहीत काय माहिती राव.
उरक पटापटा, तवर मी एवढं एक नेऊन कुठून.
कुंकून इकडूनच लाव काय विषय इकडून
हा उरक
कपडे घालावं कोणी तर ह्यात माते टाकले होते राव, कोणी तर टाकले.
कोणी
मग काय तर काय एक मिस्त्री परवडायचं का नाही मला.
उरक पटापटा.
किती धीम काम करते असं असं तोंड हाणाच्या लायकीचा मिस्त्री. पैसे दे नाही त्याच्या मित्राच किती चांगलं. त्या जागी मी असतो ना ते मिस्त्री माझ्या हाताखाली ठेवला असता कामाला.
चला
लईच वजन आहे. अरे साडेसात मिस्त्री पण परवडलं.
चला मला
कुठं टाकू?
तिथे ठेव सिमेंट खाली जा, तेवढा माल खाली सिमेंट तिथं काढू इथं कार भाया
अहो ती सिमेंट कुठं कालावं लागेल?
का हाण तुम्ही तो काय.
अहो कस काय राव बोलतो मिस्त्री तुम्ही?
अरे आता दगड विचारत तो हा नाही मला.
ती ती म्हणलं इथं कुठं जागा.
अरे देतो ना का भाया तुझा पगार?
तुम्ही मिस्त्री राव पगार देत नाही तर हसत राव मला तुम्ही. मला कुठं काढलं सांगा पटकून.
तिकडे खाली जा पळ
कुठं?
तिकडे.
बर बर. गोणी गोण्या कुठे आहेत गोण्या?
अरे त्या मालकाला सांगितलं होतं मी गोवाने आणायला,
त्यांनी गोण्यात नाही वाटतं आणला राव.
मग आता काय कालवायचं?
धुरळा निघून मला वाटतंय जरा <clears throat> अर्जुनच्या जरा ऑफिसला जाऊन बसावा काय ना, एसीची हवा खात बसतो जरा. अर्जुनलाच फोन लावतो आता. हॅलो,
हा बोला बाळा.
अरे कुठं आहे अर्जुन?
अरे ऑफिसवर आहे मी.
ऑफिसला आहे होय? अरे मला यायचं होतं
कुठं?
ऑफिसला तुझ्या.
ए येऊ घेऊ नको ऑफिसला, जरा मीटिंग मध्ये आहे मी एच आर सोबत.
अरे हम्म, अरे का रे यायचं अरे इथं लय बोर झालंय गावात. चला म्हणलं तेवढंच एसीची हवा खावा तुझ्या.
अरे इथं इम्पॉर्टंट मीटिंग मध्ये एक्सपोर्ट ऑफ डेप्रेशन एच आर सोबत मीटिंग चालू आहे माझी. नवीन कंपनीत पोरं भरायचे, तू येऊ घेऊ नको.
<clears throat> बर बर बर, जाऊ दे मग, ठेवू का?
हो.
हो हो चालतंय.
काय चला आता आपण आहे ना <clears throat> जाऊ. ह्या नेमकं ह्यांचं कसलं ऑफिस आहे, मला आता तर नेमकं ऑफिसच बघू दे यांचं. चल बरं जातोच आता. अरे दादा ऐक ना, तिथं ऑफिस आहे का रे कुठं?
का बोला ना. नाही रे, ऑफिस नाही इथं, आपली शेजारची कामं चालू आहेत.
कुठं?
दोन बिल्डिंगची कामं चालू, पाया चालू का हो?
माझा मित्र आहे अर्जुन, तो म्हणला इथं माझं एरियात कुठं ऑफिस आहे.
हां, नाही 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 नाही, ऑफिस बिफिस नाही काही इथं. नाही नाही, चला तुम्हाला कामं दाखवतो.
ऑफिस नाही का? कुठं चालू आहे काम?
ही काही इथं आपल्या शेजारची चालू.
चला आलं सर, फेरफटका तरी मारू का? चला बसा आता की काम जरा.
आलो असतो पाय पाय.
कसला का मित्र आहे पाहुणे मित्र मित्र तर काय
हो.
काम मस्त आहे.
नाही, इथं काम चालू ना, पाण्याचं ठिकाण आहे त्यामुळे.
हा हा, थोडं भारी वातावरण होतं. अरे लय बोर होत होतं.
चला नाही जाऊ तुम्हाला तिकडं पोरं मगाशी येताना दिसली त्यामुळं काम बघा.
हा हा हा
ठीक आहे, चालतं, येऊ का मग?
हा हा का रे?
काम आहे राव. नाही, बाजार जायचे.
बर बर, thank you, धन्यवाद बरं का.
येतो.
चालेल. लय बोर होतंय राव. जरा काम तरी बघू, गावाकडे आलं तर थोडं रिलॅक्स. काम भक्कम केलं राव, मस्त गवडी कुठले पण मस्त भक्कम आहे राव, मस्त गेले. अरे मित्रा मित्रा, अरे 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 इकडे इकडे इकडे.
कोण आहे तुम्ही?
काय करतोय ह्यो? अरे आता मी भेटलेलो अर्जुनचा मित्र. बँकेचे मॅनेजर होतात ना तुम्ही?
अहो हा सांगू नका बरं का, पुन्हा सांगू नका हो दादा.
का काय झालं?
अहो परिस्थिती लय गरीब असती राव माणसांची.
मग तसं असतं तर सांगायचं ना राव, मी आहे असं. एवढं काय आता, एवढं खोटं बोलायचं असतं का
अहो तसं पुन्हा सांगू नका बरं का. पण ते बँकेचे मॅनेजर पण आहेत माझ्यासोबत.
तुमचं? बर
हा हो
बर, मालक ती बँकेचे मालक ती ती कंपनी ती सांगितलं म्हणजे माझा मित्र अर्जुन
मालक मालक हो हो बरोबर. मी कशाला नाव घेऊ हो? त्यांनी तुम्हाला कामाला आणलं, त्यांना सांगू नका बरं का मी सांगितलं म्हणून.
कुठे आहे, कुठे आहे ते, कुठे?
आहे तर तिथं हिटा गोळा करतात.
बरं चल,
एक तर सिमेंट संपलंय आमचं. तुम्ही माझं नाव सांगता ना बरं का?
नाही सांगत, नाही सांगत.
लोकांचं लय देणं बाकी बाबा.
मिस्त्री.
कंपनीचे मालक काय करतात?
ए भाया, ए भाया, सांगू नको गावात कोणाला.
हा, कंपनीचे मालक पण येतच आहेत वाटते.
अरे भाया सांगू नको बरं का.
चांगलं काम आहे हा.
बस.
बस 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 खाली बस. अरे खाली काय बसतो?
हो, इटा बस इटा बस.
अरे सांग नको कोणाला, अरे लय वाईट परिस्थिती, जसं झाला ना तसं हंड्रेड नाही करावं लागतंय.
नाही
काय सांगतो तुला आता.
अरे भावा तसं नसतं पण अरे तू सांग ना डायरेक्ट माझं असं काम करतोय, काय हे सांगायचं ओर कशाला सांगायचं?
अरे आज सांगितलं लग्नाला पोरगी देत नाहीत लागा.
अरे लग्न,
तो गावाला काम करू करू आगवण लागली त्याला, विटा उचलू उचलू तरी करतोय तो.
अरे मग ठीक आहे तुमचं, ठीक आहे. अरे ठीक आहे पण पण नाही असं नाही करायला पाहिजे. सांगायचं रिअल काय करतोय काम. अरे मी पण असलेले कामं केलेली इथं. हा आणि काय नाही, एक दिवशी होत ना तुम्ही पण सक्सेस होता ना एक दिवशी.
त्यासाठी आला इथं.
ते बाटलं आम्हाला तरी काम बघा राव.
हा बघ ना लागा तेवढं जपलं कुठं तर.
काय नाही, खोटं नसतं बोलायचं. तुम्ही खोटं नसतं बोललं ना तर मी ना
अरे तुला काम तुला पुढं नाही वर काय सांगितलं, तू काम बघ.
बरं लावतो. अरे तू मित्र आहे का अर्जुन, तू लहानपणापासून मित्र आहे आपला. बरं काय करतो, आपलं दोन वाईन शॉप आहे, दोघांना लावून देतो त्याच्यात.
हा
पण असलं खोटं परत बोलायचं नाही आणि क्वाटऱ्या बिटऱ्या चोरी करायचं नाही.
नाही नाही
तर
नाही.
बघू.
ते तुमचं काय चाललं होतं, क्वाटऱ्या कुठं फेकता येईन ते फेकता येईन.
अरे ते आम्हाला काय झालं, आम्हाला वाळू नाही सिमेंट नाही, आम्ही भंगारात धंदा चालू करणार होतो.
अहो ते
काय ला काय एवढं खालच्या दर्जात नका जाऊ का अर्जुन. तू तरी अरे हुशार विद्या. चालते अर्जुन, येतो मग तेवढं मग कॉल कर, मग तेवढं ते लावतो
हो
आणि गावात कोणाला सांगू नको बाया.
कामात. नाही सांगितला का तू?
हो हो लग्न
बरं जाऊ का?
हा तू कुठं चालला?
व्हायचं बरं का. हो पुन्हा सांगा.
इथे उचल इथं पगार पाहिजे ना आज
हा हो द्या बरं का बाजार.
बघू.